We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Good tidings we bring to you and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Oh, bring us some figgy pudding. Oh, bring us some figgy pudding. Oh, bring us some figgy pudding and bring it right here. Good tidings we bring to you and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We won't know until we get some. We won't know until we get some. We won't know until we get some. So bring it right here.
दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भिंगार येथील इंदिरानगर सेवा वस्तीमध्ये ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनद्वारे बाळगोपाळ समवेत ख्रिस्त जयंती मोठ्या आनंद आणि उत्साहानं साजरी करण्यात आली. नाताळ या सणानिमित्तानं सेवा वस्तीमधील एकशे पन्नासहून अधिक बाळगोपाळांना खाऊच्या पुड्यांचं वाटप करण्यात आलंय. पारंपरिकरित्या सांताक्लॉजच्या प्रवेशानं आनंद उत्सवाला संगीताद्वारे सुरुवात झाली. सांताक्लॉज समवेत उपस्थित सर्व बालकांनी मोठा आनंद आणि उत्सवाने नाच गाण्यात भाग घेऊन कार्यक्रमाला शोभा आणली. सर्व मुलांनी यावेळी सांताक्लॉजची टोपी परिधान केलेली दिसून आली. एक वर्ष ते सोळा वर्ष वयाच्या बालके आणि मुलामुलींनी खाऊच्या पुड्यांचा आस्वाद घेतला. याप्रसंगी प्रौढ स्त्रिया, वृद्ध आणि तरुण तरुणी आणि बालकांकरिता उबदार कपडे, कोट, स्वेटर, शॉल, सलवार कुर्ता, साडी, खेळणी यांचे वर्गवारीनुसार टेबलवर कपड्यांची मांडणी करण्यात आली होती. या सुविधांचा सुमारे ऐंशी कुटुंबियांनी लाभ घेतला. ही ख्रिस्त जयंती साजरी करण्याकरिता काही सामाजिक विभूतींनी बोल फाउंडेशनच्या सढळ हातानं देणगीद्वारे मदत केली. निवृत्त कॅप्टन वर्गीस थॉमस, उषा मेनन, सौ वैशाली चोप्रा, कर्नल अनंजय आणि सौ कोलिन सल्ढाणा, कुरियन कुरियाकोस, सौ लीना गोविस, श्रीमती रासरकरताई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. इंदिरा सेवा वस्तीवरील नंदाताई रॉय यांनी बोल फाउंडेशन प्रती आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी इंदिरानगरमध्ये राहते, नंदा रॉय. आणि आमच्याकडे बॉल फाउंडेशन नाताळ, दिवाळी, नवीन वर्ष सगळ्या सणांना लेकरांना खाऊ, नवीन कपडे आणि उन्हाळ्याच्या याच्या सुट्ट्यांमध्ये वह्या, पुस्तकं सर्वांना खूप मदत करतात. बॉल फाउंडेशनचे आम्ही खूप आभारी आहेत. धन्यवाद.
बोल फाउंडेशनचे संस्थापक गौरव पाटोळे यांनी या आनंदोत्सवाचं प्रास्ताविक केलं.
नमस्कार. आज ब्रेड ऑफ लाईफ फाउंडेशन, बोल फाउंडेशन, जी की तळागाळामधली संस्था आहे, जी अनाथांसाठी, गरिबांसाठी आणि गरजवंतांसाठी, जे निराधार लोक आहेत त्यांच्यासाठी मदत करणारी संस्था भिंगारमध्ये आज त्यांनी एक छोटासा पराक्रम केलेला आहे. आज आम्ही इंदिरानगर वसाहत मधले जे दीडशे कुटुंब आहेत त्यांच्यासाठी नाताळ दोन हजार चोवीस आणि नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची शुभेच्छा घेऊन आज एक छोटासा कार्यक्रम इथं आम्ही भरवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दीडशेवरून अधिक जे छोटे लेकरं आहे, शाळेमध्ये जाणारे लेकरं आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य यावं म्हणून आम्ही त्यांना खाऊचे पुढं वाटप केलेलं आहे. आणि तसेच जे प्रौढ आहेत, जे आमच्या बहिणी आहेत, ज्या मोठे व्यक्ती आहेत, लेकरं आहेत कॉलेजमध्ये जाणारे, त्यांच्यासाठी कपड्यांचा वाटप केलेला आहे. तर आम्ही सर्वांना क्रिसमस दोन हजार चोवीसच्या शुभेच्छा देतो, तसंच नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या प्रत्येकाला शुभेच्छा घेऊन आलेलो आहे. तसंच मनापासून मी सर्व देणगीदारांचा आभार मानतो ज्यांनी हे खाऊचे पुडे आम्हाला इथं डोनेट केलेले आहेत आणि हे कपडे डोनेट केलेले आहेत. पुन्हा एकदा खूप आनंद वाटतो इथं येऊन आणि मी सर्वांना हीच आव्हान करतो की दोन हजार पंचवीस मध्ये आपण प्रत्येकाने गरिबांसाठी थोडंफार काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Merry Christmas and Happy New Year. नमस्कार.
बोल फाउंडेशनच्या परिवारातील अध्यक्ष जोसेफ पाटोळे, सचिव शोभा पाटोळे, विश्वस्त श्रुती पाटोळे, अमित पाटोळे, स्वयंसेवक अँतोन पाटोळे, सुशीला पाटोळे, आरती नितीन पाटोळे, रुबेन रवी मुदलियार यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी कुमार गॅब्रियल पाटोळे यांनी सांताक्लॉजच्या वेशभूषेत वातावरणात आनंद निर्माण केला. कुमार आरुष पाटोळे, काव्या पाटोळे या बालकांनी खाऊचे पुडे वाटले.